मंदिर झाडून घेते. मंदिरात सेवा करते का तू? हा, एवढे झाडू नको काढू, बस झाले दोनच, खूप झालेत. आवर, इकडे ये. ये इकडे, चल. <laughs> हा, उलट्या प्रदक्षिणा घालतोय आणि <laughs> दादा जसा. <laughs> ए दादा इकडे ये रे बाबा. <laughs> ही बघा ना, मंदिराची सेवा करते, झाडून घेते. झाडून घेते ना म्हणा काकू मी. दोन दोन झाडू लागतात आणि झाडायला. <laughs> तुम्ही बोलताय ना, मग कोण बोलताय बघायला आली. <laughs> आ? <laughs> झालं का झाडून? बाय कर. <laughs> बाय. हा, काकू गेल्या, काकू गेल्या. ते झाडूवर पाय ठेवून बसली आहे का तू? मंदिर झाडायचं होतं ना तुला? असं मंदिर हे सर्व झाडून घे ना, असं हे असं सर्व झाडून घ्यायचं. घे झाडून बाळा, तिकडे हात नाही घालू. तू झाडू काढलेत ना तिथून, बस झालं ना मग आता. ये इकडे, ये इकडे, ये इकडे. झाडा घ्या झाडून. लावा तिथे कचरा, तिथेच लावा. ते बघ दीदी आली, ताई आली बघ ताई. <laughs> पडली. चल आता घरी जाऊ आपण बाळा. झालं ना झाडून? चला आता घरी जाऊ. चला चला चला, आता नाही काढायचे झाडू. चल चल चल, घरी जायचं. ए वाघा, तिकडे नको जाऊ.
चला ना घरी, घरी चला ना बाबू. तू जे जे कर, जे जे कर, असं जे जे. हा तसं नाही, दोन हात जोडून. हा जे जे बाप्पा.